एक तर
अरे खाली चला ना सगळे.
मैत्री करायची नाही आणि केली तर कधी सोडायची नाही.
चला सगळे खाली, चला खाली.
कोणी काय म्हणलं तर एकच सांगतो, तुमच्या सगळ्यांसाठी, सुशील असेल, अमोल असेल, तर असंख्य माझे मित्रमंडळी आहेत. हात सोडला तर तुम्ही सोडाल, एकदा हात पकडला तर मी कधी सोडणार नाही. जोपर्यंत श्वासा श्वास आहे तोपर्यंत तुमचा एक मित्र, तुमचा भाऊ आणि बहिणींचा एक अंगरक्षक म्हणून नेहमीच राहणार. कोणी काय म्हणून मला माहीत नाही. गैरसमज कृपया करून आपण करून घेऊ नका. तर एकाने सांगितलं की बाबा तुम्ही असं आहे, तसं आहे, तसं आहे, काय पण म्हणा, मुलगा म्हणा, काय पण म्हणा, पण तुमचा मित्र आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार. मला काय घेणं देणं नाही कोण किती मोठं झालं, आणि जास्तीत जास्त तुम्ही मोठे व्हा आणि माझा संपूर्ण जेवढा म्हणून माझ्याकडनं जे करता येईल आपल्या सगळ्यांच्या सेवेशी 24 आवर्स, 365 दिवस आपल्या सेवेशी हजर आहे. असंच एक किस्सा मला आठवला म्हणून सांगतोय. असंच राजलक्ष्मीला पिक्चर बघायला गेलो आणि त्यांनी रात्री फोन केला. तो म्हणलं, तू अरे म्हणलं काय काय एमर्जन्सी काय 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 नाही, तुम्हीच मला म्हणलं 265, 365 दिवस 24 तास. म्हणलं काय करतो काय काकीचा ते मसाले दूध. म्हणलं, 2 मिनिटं थांब म्हणलं, मी आलोच. काय म्हणलं, तो क्रॅक आहे का म्हणलं. अरे म्हणलं, काय इमर्जन्सी नाही, ठीक आहे. नुकतंच झोपलो, नाहीतर आईसाहेब म्हणतील, हे हुडगं पोरगं हे कुठं गेला, लात घालून गेले तर कुठं झाला. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहून द्या आणि मनापासून जोपर्यंत श्वासात श्वास आहे, सुशाय, ही सगळी आता सगळ्यांची माया बिया सगळी, ही सगळी आमची सगळी तज्ञ नाही, सगळी टुकारडी गेली. बस, always always there for you all. Love you all too much. आणि एवढं मोठं सिस्टम बिस्टम आणलंय, त्याला पैसे बस दिले ना, बस. नाही तर तुझ्या आईला अंगावरचे कपडे राहायचे नाही माझे. Anyway, take care, love you all. खूप खूप नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. I love you all. निस्वार्थीपणे सगळ्यांवरती आपल्या मावशी आहेत, तुमची आहे, ते सगळी सगळी तुमच्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो. बाकी काय माझं हे नाही. असंच खूप खूप तुम्ही मोठे व्हा. माझ्याकडनं जे म्हणून सहकार्य लागल त्यात कुठेही कमी पडणार नाही, एवढंच सांगतो. आणि वाजवा.
आपण रक्षक प्रतिष्ठानच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे दैवत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशीलदादा मोजर यांनी आपण केलेल्या सामाजिक कार्य आणि आपले दैवत छत्रपती उदय महाराज यांच्यावर अवधूत गुप्ते यांनी गायलेलं नवीन गीत या ठिकाणी त्याचं ओपनिंग होत आहे, लॉन्चिंग होत आहे. मी महाराज साहेबांना विनंती करतो की आपण या गीताचे ओपनिंग करावं, लॉन्चिंग करावं. प्ले बटन दाबून महाराज साहेब ओपनिंग करतील.